आपण तहान लागल्यावर आपण लगेच ग्लास घेत असतो किंवा फ्रीजमध्ये बाटली बाहेर काढतो. त्यानंतर पाणी चटकन पिऊन मोकळं होतो. ते उभ्यानेच पितो. तसेच लहान मुले घाईत असल्यास पण प्रौढ देखील तेच करतात. तुम्ही अनेकदा ऐकले असाल की आपण वडीलधारी मंडळी सांगत असतात, यामुळे त्रास होईल, पण त्यामागे काय कारण आहे याचा आपण कधी विचार करत नाही. तसे उन्हाळा असो की हिवाळा, बरेच लोक उभे राहूनच पाणी पितात. ही पद्धत पूर्णपणे चुकीची असते. National Centre for Biotechnology Information यांच्या संशोधनानुसार उभे राहून पाणी पिल्यामुळे आपल्या शरीराला पोषक तत्व योग्य प्रकारे मिळत नाहीत. कारण अशा प्रकारे पाणी पिल्यामुळे ते आपल्या तोंडातून पाणी लवकर खाली जात असते. त्यामुळे फुफ्फुस व हृदयाला इजा पोहोचत असते. याशिवाय ते पाणी अन्न व श्वसन नलिकेतील ऑक्सिजनचा पुरवठा थांबवत असते. आपण जर उभे राहून पाणी पिलो तर आरोग्याच्या अनेक समस्यांना आपणास सामोरे जा जावे लागू शकते. आयुर्वेदानुसार याचा परिणाम आपणास लगेच दिसून येत नाही, पण जसे आपले वय वाढते तसे शरीराच्या समस्या निर्माण होऊ लागतात. ते आजार म्हणजे आपले खाल्लेले अन्न व्यवस्थित पचत नाही, म्हणजे पचनासंबंधी समस्या निर्माण होतात. आपले हाडे ठिसूळ होऊ लागतात, किडनीमध्ये इन्फेक्शन होऊ लागते, तसेच फुफ्फुसात सूज येऊ लागते. त्याचबरोबर आपले ऑक्सिजन घेण्याच्या बाबतीत बिघाड होतो. आपण उभे राहून पाणी पिल्यामुळे पचनासंबंधी यामुळे आपले अन्ननलिकेतून वेगाने खाली जाते. ते थेट पोटाच्या खालच्या भागात पोहोचते. यामुळे सभोवतालचे पदार्थ संतुलन बिघडते. आपल्या पोटदुखी व अपचनाच्या समस्या वाढू लागतात. नॅशनल लेव्हल मॉनिटरिंगच्या अहवालानुसार आपण उभे राहून पाणी पितो तेव्हा पाणी फिल्टर न होता पोटाच्या खालच्या भागात वेगाने जाते. ते पाण्यात साठलेली अशुद्धता पित्ताशयात जमा होऊ लागते आणि ती किडनीसाठी धोकादायक असते. यामुळे मूत्रमार्गाशी संबंधित अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. आपण उभे राहून पाणी पिल्यामुळे सांध्यातील द्रवपदार्थ घट्ट होऊन वेदनासह आपणास अशक्तपणा येऊ लागतो. आपले हाडे ठिसूळ झाल्यामुळे सांधेदुखी किंवा गुडघेदुखी यासारखे आजार होऊ लागतात. आपण उभे राहून पाणी पिल्यामुळे आवश्यक पो पोषक जीवनसत्वे यकृत.
व पचन पचनसंस्थेसमोर पोहोचत नाही. यामुळे फुफ्फुस व हृदयाच्या कामावर परिणाम होतो. यामुळे ऑक्सिजनच्या पातळीत बिघाड निर्माण होत असतो. आपण उभे राहून पाणी पिल्यामुळे आपली तणावाची पातळी वाढू शकते. त्याच्या परत आपण उभे राहून पाणी पिलो तर त्याचा थेट परिणाम हा आपल्या मज्जासंस्थेवर होत असतो. अशा प्रकारे पाणी पिल्यामुळे पोषक तत्व पूर्णपणे निरु निरुपयोगी होऊ लागते. त्याचा परिणाम तणावाच्या स्थितीत होत असतो. तज्ज्ञांच्या मते पाणी पिण्याची योग्य पद्धत म्हणजे बसून पाणी पिणे किंवा खुर्चीवर बसून पाणी पिणे. आपली पाठ सरळ ठेवून पाणी प्या. तसेच आराम केल्यावरच पाणी प्या. आपण पाणी पिताना ह्या गोष्टी लक्षात ठे ठेवाव्यात. आपण जेवताना किंवा त्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. आपण पाणी हे रूम टेम्परेचरमध्येच प्या. आपण थंड पाणी पिऊ नका. आपण एकाच दमात ग्लासभर पाणी पिऊ नका. पाणी हे घोट घोट घेऊनच प्या. आपण झोपून पाणी पिऊ नका. आपण दररोज कमीत कमी दोन ते तीन लिटर पाणी पिणे सवय लावा. आपण सकाळी उठून उपाशीपोटी एक ते दोन ग्लास पाणी अवश्य प्या. तसेच आप आपण उभे राहून पा दूध पिल्याने शरीराच्या सर्व भागामध्ये सहज पोचते व ते लवकर शोषले जात आहेत. यामुळे शरीराला सर्व पोषक तत्व मिळतात. दूध थंड व वात व पित्तदोष संतुलित ठेवण्याचे काम करत असते. त्यामुळे बसून दूध पिल्यामुळे पचनाच्या समस्येला सामोरे जा जावे लागू शकते. यामुळे आयुर्वेदात रात्री झोपण्यापूर्वी किंवा जेवण जेवण झाल्यानंतर दोन तासांनी उभे राहून कोमट दूध पिण्याचा सल्ला दिला जात असतो.